आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा व कांदाचे पंधरा ते सोळा हजार पिशव्याची अंदाजे कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक एखाद दुसरे वक्कल एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये प्रति दहा किलो म्हणजे सोळा ते सतरा रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. सुपर गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये या भावाने विकले गेले, तर सुपर मीडियम एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये, गोल्टा गोल्टी ऐंशी ते एकशे दहा रुपये, चिंगळी कांदे तीस ते सत्तर रुपये, बदले कांदे पन्नास ते शंभर रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.